दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्रपती शिवरायांच्या तीनशे पंचेचाळीसव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमासाठी रायगड दौऱ्यावर आलेले देशाचे गृहमंत्री अमित शहा हे खासदार सुनील तटकरे यांच्या आग्रहाखातर त्यांच्या सुतारवाडीतील घरी स्नेहभोजनासाठी गेले होते. रायगडवरून थेट सुतारवाडीत ते हेलिकॉप्टरने गेले. सुतारवाडीत हेलिपॅड करण्यासाठी जवळपास एक कोटी एकोणचाळीस लाखांचा खर्च आल्याचे समोर आले आहे. त्यामुळे तटकरेंच्या आग्रहाखातर आणि शहांच्या जेवणासाठी सरकारी तिजोरीवर भार कशासाठी असा प्रश्न विचारित अंजली दमानिया यांनी संताप व्यक्त केलाय. एकेकाळी सिंचन घोटाळ्यात तटकरे यांचा थेट सहभाग असल्याचा आरोप करून राज्यात आघाडी सरकारविरोधात रान उठवलेल्या भाजपने सत्तेच्या वाटपात मात्र राष्ट्रवादी सहित तटकरे यांच्याशी बरोबर जुळवून घेतले आहे. अमित शहा यांच्या रायगड दौऱ्यासाठी शासन आणि प्रशासनाने जय्यत तयारी केली होती. रायगडवरून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या सुतारवाडीत गृहमंत्री शहा हेलिकॉप्टरने गेले. शहा यांच्यासाठी सुतारवाडीत बनवलेल्या चार हेलिपॅडसाठी शासनाने एक कोटी एकोणचाळीस लाखांचे टेंडर काढले होते. दैनिक मिड डे या वृत्तपत्रात नऊ एप्रिल रोजी हे कंत्राट छापून आले होते. तटकरे यांच्या आग्रहासाठी आणि शहा यांच्या जेवणासाठी जनतेच्या पैशांची उधळपट्टी का करण्यात आली असा सवाल अंजली दमानिया यांनी व्यक्त केला आहे. जनतेच्या कष्टाने कमवलेल्या कराच्या पैशातून तटकरेंसाठी खास हेलिपॅड, अमित शहा यांची भेट वैयक्तिक होती, तो भार सरकारी तिजोरीवर कशासाठी? अमित शहांना जेवायला घालायचंय तर खुशाल घाला, सोन्याच्या ताटात घालायचंय तरी घाला, ते आमच्या कष्टाच्या पैशाने कशासाठी असा सवाल करीत तटकरेंच्या अफाट कंपन्या आहेत ना, मग त्यांनी वैयक्तिक खर्च करावा अशा शब्दात दमानिया यांनी आपला संताप व्यक्त केलाय. देवेंद्र फडणवीसांचे अभिनंदन करीत सिंचन घोटाळा विसरून नवीन सरकारमध्ये खूपच चांगला ताळमेळ जाणवतोय असा सणसणीत टोलाही त्यांनी लगावलाय. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.